नमस्कार मित्रांनो, एड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी खूप उशीर झालाय, तू चल बरं माझ्याबरोबर घरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जय, मी रायाला अशा अवस्थेत सोडून घरी नाही येऊ शकत, मी इथेच थांबणार आहे त्याच्याबरोबर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय तू इथे थांबणार आहे मंजिरी? अगं राया आपल्याबरोबर काल कसा वागला हे तू विसरलीस का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा, आपल्या तोंडाला माझ्या तोंडाला रुमाल रायाने लावला होता हे अजून नक्की माहिती नाही आहे, त्यामुळे आपण त्याच्यावरती लगेच असे आरोप करू शकत नाही आणि तशीही त्याची अवस्था अजून ठीक नाही आहे, तोपर्यंत मी थांबते इथे. त्याच वेळेस आता जयला खूप राग येतो. तेव्हा लगेच तो मंजिरीला म्हणू लागतो, मी जाता जाता जीजीला सांगेन ना तुझं नाव, त्यामुळे चल पटकन माझ्याबरोबर. आता मात्र जीजीचं नाव घेताच इथे मंजिरी गडबडलेली असते. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, बघितलं, जीजीचं नाव काढल्या काढल्या गडबडली, इथे थांबायला तयार झाली होती. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जय, तू जीजीला काही सांगू नको यातलं, मी थांबते इथे, मी येईल तर नंतर, जा तू आता. असे म्हणताच लगेच जयचा फोन वाजू लागतो. तेव्हा आता जय लगेच त्याचा फोन उचलतो आणि फोनवर बोलून झाल्यानंतर फोन बंद होताच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, रायावरती कोणी हल्ला केला, त्याला कोणी असं जिवंत गाडण्याचा प्रयत्न केला हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे असले गुंड अशीच कामं करतात मंजिरी, हा एखाद्याला गाडणार असेल म्हणून याच्या आधीच त्याने याला गाडलं असेल, दुसरं काय होणार आहे यांच्यामध्ये? हेच चालू असतं सतत मारामारी, पोलिसांना त्रास देणं, इतरांना त्रास देणं, हेच तर या गुंडांचं काम आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ, ह्या गुंडासाठी तुला इथे थांबण्याची काही गरज नाही, त्याची माणसं आहेत त्याची काळजी घेण्यासाठी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, गुंड जरी असला तरी तो माणूस आहे एक, त्यामुळे तो नीट होईपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही, तू जाऊ शकतोस. आता मात्र जय तिथून निघालेला असतो, पण त्याला खूपच राग येतो. तेव्हा आता दरवाजात बाहेर जाऊन जय मनाशीच म्हणू लागतो, ही मंजिरी ना जरा जास्तच काळजी करायला लागली या रायाची, जास्तच बाजू घेते रायाची. नाही नाही, मला हे सगळं जीजीला सांगावंच लागेल, इथे थांबली ती आता त्याच्यासोबत. लगेच आता जय जीजीला फोन लावतो. तर इकडे जयला आता जीजी म्हणू लागते, अरे बोल ना, कशासाठी फोन केला होता, मग काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अहो जीजी, राया सापडला, कोणीतरी त्याला जिवंत गाडला होता. आता मात्र लगेच नाना आणि जीजीला तर धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय जिवंत गाडला होता? अरे पण कुठे, कसा सापडला तो? तेव्हा जय म्हणू लागतो, अहो जीजी मी दिवसभर खूप कष्ट घेतले तेव्हा कुठे तो राया सापडलाय. आता तो जरी गुंड असला आणि काल जरी आपल्याबरोबर काही चुकीचं वागला असला तरी ते सगळे विसरून मी माणुसकीपणाने वागलो, कारण आता मी एक पोलीस आहे ना आणि पोलिसांना माणुसकी विसरून नाही जमत, त्यामुळे मी त्याला वाचवलं, नाहीतर आज त्याचं काय झालं असतं ना सांगताच येत नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मग आता कसा आहे तो, ठीक आहे ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो हॉस्पिटलमधून आणलं आहे त्याला घरी, आम्ही इथेच त्याच्या अड्ड्यावरती आहोत आणि मंजिरी पण इथेच आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो का, मंजिरी पण तिकडेच आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो पण जीजी मला या मंजिरीची खूप काळजी वाटते हो, खूप टेन्शन आलं आहे मला तिचं. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय मंजिरीची काळजी? अरे पण का, काय झालं? तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, आता बघा ना मंजिरी म्हणते की मी रायाबरोबर इथेच थांबणार आहे त्याच्या अड्ड्यावरती, असं कुठे जमतं का हो? मंजिरी साधी भोळी मुलगी आहे, हे बघा तिला बरं वाईट समजत नाही, पण लोकं किती नावं ठेवतील हे तुम्हाला कळतंय ना जीजी, मला काय म्हणायचं आहे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो जय तू काळजी करू नको, मी मंजिरीला फोन करते आणि तिला घरी बोलावते. असे म्हणून आता लगेच जीजी फोन बंद करते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अरे कोणी पुरलं असेल त्या रायाला असं जिवंत? तेव्हा जीजी म्हणू लागते, ते मला काही माहिती नाही, पण ही मंजिरी कशाला थांबली असेल तिकडे? असे म्हणून जीजी ना पटकन मंजिरीला फोन लावते. या मंजिरीचं पण काय चालू ना काही समजतच नाही. आता इकडे मंजिरी फोन उचलताच जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला तिकडे थांबण्याची काही गरज नाही, तू लगेचच्या लगेच घरी ये, असं कुठे थांबत असतात का मंजिरी तिकडे? त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, दे माझ्याकडे फोन दे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, गणपतीचे दिवस आहे, सणासुदीचे, उगाच काही घोळ व्हायला नको, त्यामुळे खूप उशीर झालाय, तू लगेच घरी निघून ये बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, लोकांनी काही नावं ठेवण्याआधी आपलं आपलं घरी निघून ये, हे बघ लोकं काय बोलतील सांगता येत नाही, त्यामुळे मला काय म्हणायचं तुला समजतंय ना मंजिरी, मग पटकन तिथून निघून ये, त्याची माणसं आहेत ना तिथे त्याची काळजी घेण्यासाठी, आणि तो बरा आहे ना आता. त्याच वेळेस आता लगेच इकडे मंजिरी गप्प बसलेली असते, पण मात्र ती रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच तिला डिफिकल्टचं बोलणं आठवतं, मंजिरी ताई आम्ही अनाथ आहो, आम्हाला कोणीही नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरीला आठवू लागतं, जेव्हा नानांना हार्ट अटॅक आला होता तेव्हा रात्री रायाने नानांची मदत केली होती आणि आज नाना फक्त रायामुळेच वाचलेत हे सगळं तिला आठवू लागतं. आणि रुजिदाला एवढ्या भर पावसात रायाने हॉस्पिटलला नेलं होतं. अनेक वेळेस अशी रायाने आपली मदत केलेली हे आता मंजिरीला आठवू लागतं. तेव्हा लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, हे बघ जीजी, आज आपले नाना जिवंत आहेत ते फक्त रायामुळे, आणि आपली रुजिदा सुखरूप आहे ते पण फक्त रायामुळे, त्यामुळे मी असं रायाला सोडून नाही येऊ शकत जीजी. हे बघ तू शिकवलंय ना एखाद्याची मदत करणं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मी शिकवलंय, पण काल हा राया कसा वागला तुला आठवत नाहीये ना? काल बघ बेशुद्ध अवस्थेत घरी आली होती तू, कशी झिंगलेली होती, काय बोलत होती, त्याने काय केलं आपल्याला काय माहिती? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, एखाद्या माणसावर आरोप सिद्ध होण्याआधी त्याला आरोपी ठरवू नये हे मला तूच शिकवलंय. मग आपण अशी माणुसकी विसरून कसं जमेल जीजी? तूच विचार कर ना, रायाने भरपूर वेळेस आपली मदत केली, त्यामुळे प्लीज मला थांबू दे ना जीजी इथे. असे म्हणून आता लगेच मंजिरी फोन बंद करते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमा थांबू दे तिला तिकडे, बरोबर बोलते ती, रायाने खूप वेळा आपली मदत केली. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, अहो पण कोणी काढलं असेल त्या रायाला जिवंत मातीत? त्याच वेळेस निखिल येतो आणि म्हणू लागतो, काय राया दादाला मातीत गाडलं होतं? अरे बापरे, आता कसा आहे तो? तेव्हा नाना म्हणू लागतात, आता ठीक आहे. त्याच वेळेस रुजिदा येते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो मलाही मंजूचा फोन आला होता, तिने झालेला सगळा प्रकार सांगितला, कोणी केलं असेल? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं रुजिदा पण त्याला हॉस्पिटलला ॲडमिट का नाही केलं? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, त्याबद्दल मला काही बोलली नाही ती, पण आल्यावरती सगळं सांगेन ती आपल्याला, तुम्ही नका काळजी करू बरं. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, कोणी केलं असेल? मला तर विचार करूनच असं कसं तरी होतंय, कसं असं लोकं वागले ना कळतच नाही आहे. त्याच वेळेस इकडे आता शशिकला रूममध्ये बसलेली असते. तेव्हा आता ती आरशात बघून म्हणत असते, आज ना काही चांगलं घडलंच नाही, अशी मज्जाच आली नाही, खूप बोर दिवस गेला ना आजचा. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं ईशा खूप हसत येते आणि म्हणू लागते, मम्मी नाही नाही, आजचा दिवस खूपच भारी होता. तेव्हा शशिकला म्हणू लागते, चल गं काही बोलते, आजचा दिवस खूप बोर होता, काहीच घडलं नाही आजच्या दिवशी. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, अगं मम्मी खूप काही घडलंय आज. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय? आणि मग मला कसं कळलं नाही खूप काही घडलंय तर? त्याच वेळेस आता ईशा म्हणू लागते, अगं मंजिरी आज त्या रायाच्या घरी थांबली. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय? मंजिरी रायाच्या घरी थांबली? पण का? आणि हे सगळं चालू असताना ती तुझी जीजी ती कशी गप्प बसलेली आहे? तेव्हा लगेच आता शशिकलाला ईशा म्हणू लागते, ते का गप्प बसलेत हे मला माहिती नाही, पण मी ऐकलंय मंजिरी आज त्या रायाच्या घरी थांबलेली आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ही वादळापूर्वीची शांतता दिसते तर, त्यामुळे आता तर ही शांतता पेट घेणार आणि मग अशी मोठी आग लागणार. मग आपण काय करायचं इश्के, फक्त त्या आगीत तेल ओतत राहायचं, म्हणजे कसं ती आग विझूच शकत नाही, हो की नाही? असे म्हणून आता दोघेही हसू लागतात. त्यानंतर इकडे जीजी किचनमध्ये काम करत असते. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, अजून कशी आली नाही मंजिरी, खूप उशीर झाला, मला ना निखिलला पाठवावं लागतंय तिला घ्यायला आता.
त्याच वेळेस आता लगेच तिथे शशिकला पाणी घेण्यासाठी येते आणि म्हणू लागते, अरे बापरे जाऊबाई, अजून आवरताय तुम्ही, एकट्याच काम करता, मंजिरी कुठे, अजून आली नाही का? तेव्हा जीजी म्हणू लागते, तिचं ना अजून काम चालू असेल त्यामुळे नाही यायला जमलं तिला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, आता तर हल्ली तुम्ही रात्री पण दुकान चालू ठेवता का, मला माहिती नव्हतं हो जाऊबाई. त्याच वेळेस आता जीजीला राग येतो. तेव्हा ती लगेच शशिकलाला म्हणू लागते, हे बघ शशिकला, ती येईल इतक्यातच, तिचं काम होतं म्हणून थांबली ती. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, आता चादरींचा धंदा कमी होतो की काय, म्हणून तुम्ही रात्रीचा धंदा पण करायला लावला की काय मंजिरीला. आता जीजीला राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, तोंडाला येईल ते बोलू नको. त्याच वेळेस निखिल येतो. आता निखिललाही शशिकलाचा खूपच राग येतो. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हे बघ काकू, माझ्या ताईविषयी काही बोलायचं नाही मी ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ निखिल, शांत हो, कशाला तिच्या तोंडाला लागतोय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघा बघा, तुमच्या पोरीने सगळी गावभर तुमच्या इज्जतीचे असे धिंडोरे काढले, तरी पण तुम्हाला काय बी वाटत नाही. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ, आमचा आमच्या मुलीवरती पूर्णपणे विश्वास आहे बरं का. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई, मांजर कितीही डोळे झाकून दूध पित असलं ना तरी जग तिला बघतंय, हे विसरलात का तुम्ही? तुमची हीच मुलगी कधीही चुकीची नसते, तरीही घरी पंचायत बसते, तरीही सगळ्या गावात तिच्या इज्जतीचा बोभाटा होतो, तरीही तुम्हाला काही वाटत नाही, तरीही तुमचा विश्वास आहे तिच्यावरती. आता काय करते ती नेमकं तिकडे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ, रायाला कोणीतरी जिवंत गाडलं होतं आणि त्याची तब्येत ठीक नाही आहे म्हणून ती तिकडे थांबली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, तुमची मुलगी डॉक्टर आहे का नर्स आहे, तिकडे ती काही मलमपट्टी करायला? तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, अहो बघा बघा, वेळेत तिला घरी घेऊन या, फार उशीर झाला आहे आता बरं का. त्याच वेळेस आता निखिल म्हणू लागतो, हे बघ काकू, तुला सांगितलेलं समजत नाही का, माझ्या ताईबद्दल काही बोलायचं नाही. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हे बघ निखिल, उगाच चिखलात पाय टाकून आपल्याच अंगावरती चिखल उडून नाही घ्यायचा रे, कशाला तोंडाला लागतोय तिच्या, जाऊ दे, तू जा बरं पटकन, आता खूप उशीर झालाय, मंजिरीला घेऊन ये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो हो जा, आता तसाही खूप उशीर झालाय, पण जा बाबा, घेऊन ये घेऊन ये. त्याच वेळेस आता लगेच जीजी तिथून बाहेर जाते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई, तुम्हाला तुमच्या मंजिरीवर खूप विश्वास आहे ना, आता बघाच मी काय करते ते. तर इकडे आता रायाजवळ मंजिरी बसलेली असते. आता मात्र ती एकटक रायाकडेच बघत असते. त्याच वेळेस राया पाणी मागू लागतो. तेव्हा लगेच पटकन मंजिरी डिफिकल आणि डंकीला पाणी घेऊन यायला सांगते. आता लगेच मंजिरी स्वतःच्या हाताने इथे रायाला पाणी पाजत असते. तेव्हा लगेच राया आता डोळे उघडतो. आता मात्र डोळे उघडताच तो डिफिकल आणि डंकीला विचारू लागतो, तुम्ही बरे आहात ना? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस त्याचं लक्ष आपल्या बाजूला बसलेल्या मंजिरीकडे जातं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू इथे आणि एवढ्या उशिरा तू इकडे काय करती, किती वाजले? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया 12 वाजलेत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग तू इथे कशाला थांबली, किती उशीर झालाय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हे सगळं कसं झालं, कोणी केला तुझ्यावरती हल्ला, कोण होती ती माणसं? तेव्हा राया म्हणू लागतो, दोन माणसं होती, कोणाची होती ते नाही माहिती मला आणि का त्यांनी असं केलं हेही मला सांगता नाही येणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया काल तू मला घरी सोडायला आला होता, मी ना शुद्धीवरच नव्हते, मी काय प्याले होते मलाही माहिती नाही, पण मला ना काहीही आठवत नाही आहे रे. पण रुजिदा आणि जिजीन ते बोलले की तू मला घरी सोडायला आला होता, नेमकं काल काय घडलं होतं तू मला सांगू शकतोस का राया? तेव्हा लगेच आता राया काही बोलणार तेच निखिल तिथे येतो आणि म्हणू लागतो, राया दादा तू ठीक आहे ना, आता कसं वाटतंय तुला, बरं वाटतंय ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो आता मी बरं आहे आणि 10 जणांना पुरून उरेल हा राया, मला असं कोणीही गाडू शकत नाही, त्यांना ना सोडणार नाही मी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा आता खूप उशीर झालाय, तुम्ही दोघेही आता घरी जा बरं, तिकडे नानाजीजी वाट बघत असतील. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो आम्ही निघतो, आपण उद्या बोलू हवं तर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस डिफिकल आता मंजिरीला सोडण्यासाठी बाहेर येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा हे घे पैसे, राहू दे तुझ्याजवळ, रायाला दवाखान्यात औषधांसाठी लागतील ना. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, हे बघ ताई पैशांची काही गरज नाही आहे, पैसे आहेत आमच्याकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया माझ्या दुकानात काम करतो, हवं तर मी त्याचा नफा देते असं समज, पण घे बरं का, आणि जर घेतले नाही तर मी पुन्हा इकडे येणार नाही. असे म्हणून आता लगेच डिफिकल ते पैसे हातात घेतो. आता लगेच डिफिकल मंजिरी जाताच रायाला म्हणू लागतो, राया भाऊ कोण होता तू नराधम, त्याचं नाव सांग, त्याला ना असं गाडणार आहे ना, सोडणार नाही आहे त्याला, आपण ना त्याला आधी तोडायचा आणि मग गाडायचा. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, हो त्याला सोडायचं नाही राया भाऊ, कोण होता तो माणूस ज्याने तुझी अशी अवस्था केली, तुला जिवंत गाडण्याचा प्रयत्न केला, कुणाची एवढी हिंमत? तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, काय सांगू भावांनो तुम्हाला, ती तर त्या घोरपडेची माणसं होती, पण मी त्याला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ बोल ना, तू फक्त एका शब्दाने बोल, त्याचे लगेच दोन तुकडे करतो आणि त्याला मातीत गाडतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ज्याने कोणी हे काम केलंय ना त्याचा हिशोब उद्या सकाळी होणार म्हणजे होणार, हा राया त्याला सोडणार नाही. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाजवळ जयने कसं मंजिरीला डिनरसाठी नेताच गुंड बोलावून मंजिरीला बेशुद्ध केलेलं असतं, हा सगळा व्हिडिओ असतो. आता मात्र इथे राया जयला म्हणू लागतो, आता मिस फायरच्या घरच्यांसमोर तुझा पर्दाफाश होणार, हा व्हिडिओ मी त्यांना जाऊन दाखवणार. इथे जय आता खूपच घाबरलेला असतो. तर आता राया मंजिरीच्या घरी येतो तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय काम आहे राया आणि एवढं धावत का आलायस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, त्या घोरपडेचा खरा चेहरा मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायचा आहे. आता मात्र जीजी म्हणू लागते, काय जयने असं काय केलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, ज्या दिवशी मंजिरीला म्हणजे मिस फायरला त्या घोरपडेने डिनरसाठी नेलं होतं ना, त्या दिवशी त्याचा काय प्लॅन होता हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं आहे. असे म्हणून आता लगेच राया आपल्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ दाखवणार. तेच आता सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तर मित्रांनो, आता घोरपडेचं खरं रूप सगळ्यांसमोर कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.